कडाक्याच्या उन्हात गारव्यासाठी एसी, फ्रीज, कूलर खरेदी करण्याच्या विचारात आहात? मग हॅवल्स ब्रँडची लॉयड गॅलरी आहे ना, त्यासाठी कोल्हापूर, पुणे, मुंबई जाण्याची गरज नाही. सिंधुदुर्गात पहिल्यांदाच कणकवलीत हॅवल्स ब्रँडची सुसज्ज लॉयड गॅलरी, अत्याधुनिक पद्धतीचे heavy duty AC, deep fridge, cooler तसेच कमी वीज बिल येण्यासाठी 5 star AC, 4 star, 3 स्टारची पूर्ण रेंज, वेगवेगळ्या दर्जेदार ब्रँडेड कंपनीच्या वस्तूही उपलब्ध. एवढंच नाही तर सेल आफ्टर सर्व्हिसही उपलब्ध. आता अधिक वेळ दौडू नका. पत्ता RY enterprises, Wagde Naik petrol पंपासमोर, कणकवली. मोबाईल नंबर 9619611558 आणि 9130347908.
येथील विद्यामंदिर हायस्कूलच्या शिक्षिका NCC caretaker officer Sharmila Milind Keluskar यांनी ऑफिसर ट्रेनिंग अकॅडमी ग्वाल्हेर या संस्थेमध्ये 2 महिन्यांचं असोसिएट NCC officer हे कठीण आणि खडतर प्रशिक्षण पूर्ण करून बेस्ट लीडरशिपसाठीचं गोल्ड मेडल मिळवलं. त्यांचं कणकवलीत जंगी स्वागत करण्यात आलं. त्यानंतर त्या काय बोलत होत्या पाहूयात.
प्रचंड अभिमान वाटतोय वर्दीचा आणि इथे उपस्थित सर्वच मान्यवरांचा. त्यांचं इतकं भरभरून प्रेम आणि आशीर्वाद मिळाले. मी नक्कीच त्यांनी जो आशीर्वाद मला दिला आहे तो नक्कीच मी माझ्या कार्यकारणीने पूर्ण करेन याची मला पूर्ण खात्री आहे. आणि जे काही यश मी संपादन केलेलं आहे ते माझ्या ज्या आपल्या गावातील NCC कॅडेट्ससाठी याचं पूर्ण योगदान देईन याची आशा बाळगते. 2 महिन्याचं ट्रेनिंग होतं. 30 जानेवारीपासून 30 मार्चपर्यंत हा पूर्ण जो 2 महिन्यांचा कालावधी होता तो अतिशय खडतर आणि अतिशय कठीण प्रसंगाचा होता. आम्हाला सकाळी 4 वाजता उठवायचे आणि रात्री आम्हाला झोपायला साधारण 1 ते 2 वाजायचे आणि फक्त आम्ही जवळपास 2 महिने 2 ते 3 तास झोपलो आहे. याच्यामध्ये योगा, ड्रिल, परेड हे सगळं, त्याच्यानंतर बाहेर म्हणजे तुम्हाला बाहेरचं जग कसं असतं, कोणते ऑब्स्टॅकल्स येतात, हे सगळं ट्रेनिंग तुम्हाला पूर्ण ऑफिसर्ससाठी परिपूर्ण तुम्हाला ते तयार करतात. आणि ह्या सगळ्या तावून सुलाखून निघालेल्या या सोन्याच्या खाणीतून आम्ही बाहेर पडलेलो आहोत आणि खूप अतिशय सुंदर अनुभव, मिलिटरी कॅम्पेनमध्ये राहण्याचा एक वेगळा अनुभव मला मिळाला आणि त्याबद्दल आणि या सर्वांची साथ मला होती, त्याबद्दल मी ह्या सर्वांचे आभार मानते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.